शिर्डी येथे एकतीस ऑगस्टपासून पत्रकारांचे राज्यस्तरीय अधिवेशन डॉक्टर दगडू माने पत्रकार संरक्षण कायदा पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर अधिवेशनात होणार चर्चा मान्यवरांची उपस्थिती पत्रकार व पत्रकारांच्या कुटुंबियांसाठी राष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियातर्फे अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथे येत्या शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट व रविवार एक सप्टेंबर रोजी पत्रकारांचे राज्यस्तरीय शिखर अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे या अधिवेशनात राज्यातून सुमारे तीन हजार पत्रकार पदाधिकारी व सदस्य उपस्थित राहतील जिल्ह्यातून सुमारे दोनशे पत्रकार अधिवेशनाला जाणार असल्याची माहिती व्हॉइस ऑफ मीडियाचे कोल्हापूर जिल्हा प्रवक्ते डॉक्टर दगडू माने यांनी दिली व्हॉइस ऑफ मीडियाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात प्रिंट व इलेक्ट्री इलेक्ट्रॉनिक प्रतिनिधींचे व्हॉइस ऑफ मीडियामध्ये चांगले संघटना झाले आहे शिर्डी येथे होणाऱ्या राज्यस्तरीय पत्रकार अधिवेशनामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के यांच्यासह नामांकित मान्यवरांचे मार्गदर्शन होणार आहे पत्रकार संरक्षण कायदा पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर अधिवेशनात महत्त्वपूर्ण चर्चा होणार असून या अधिवेशनात पत्रकारांच्या प्रश्नासंदर्भात काही महत्वाच्या समिती गठीत करण्यात येणार आहेत दरम्यान अधिवेशनामधील सहभागी पत्रकारांच्या मार्फत गीत गायन नृत्य एकपात्री प्रयोग मिमिक्री अशा कार्यक्रमांचे सादरीकरण होणार असून उत्कृष्ट कला सादरीकरण करणाऱ्या कलाकारांना पारितोषिक देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे नमस्कार मी डॉक्टर दगडू माने जिल्हा प्रवक्ते व्हाइस ऑफ मीडिया कोल्हापूर अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथे एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी हो दोन दिवसीय पत्रकारांचं राज्यस्तरीय अधिवेशन या ठिकाणी संपन्न होत आहे कोल्हापूर जिल्ह्याचे व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्यातून सुमारे दोनशे पत्रकार या अधिवेशनामध्ये सहभागी होत आहेत राज्यस्तरीय पत्रकारांचं हे अधिवेशन आहे यामध्ये पत्रकार संरक्षण कायदा पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांना येणाऱ्या अडचणी वेगवेगळ्या प्रश्नावर चर्चा त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम असा भरगट्स या अधिवेशनामध्ये कार्यक्रम आहेत राज्यातील त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांनी एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी होणाऱ्या शिर्डी येथे राज्यस्तरीय पत्रकारच्या अधिवेशनासाठी उपस्थित राहावे ही विनंती नमस्कार